नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो. आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय आपल्या मनाशी संबंधित आहे. मनस्वास्थ्य आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपलं जर मन स्वस्थ असेल तर आपलं शरीरसुद्धा स्वस्थ आणि निरोगीच राहणार आहे. त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींवरती बोलत असतो. तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतील आणि वर्गवारीनुसार आपण व्हिडिओज त्याच्यामध्ये केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये रागाचं व्यवस्थापन हा एक वेगळा विषय, नात्यांवरचे व्हिडिओज आहेत तो एक वेगळा विषय आहे, रिलॅक्सेशन टेक्निक्स मन शांत करण्यासाठीचे तंत्र तो एक वेगळा विषय आहे, कृतज्ञतेची भावना असेल ती कशी व्यक्त करायची किंवा पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स हा एक वेगळा विषय. तर अशा वेगवेगळ्या विषयांचा उपयोग तुम्हाला करून घेता येऊ शकतो. तर त्यानुसार त्याचा तुम्ही फायदा नक्कीच करून घ्या. श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद, भरभराट, समृद्धी येऊ देत, मनशांती येऊ देत, मन स्वस्थ राहू देत आणि सगळे नकारात्मक विचार दूर करण्यामध्ये सगळ्यांना नेहमीच यश मिळत राहो. तर आज आपण नकारात्मक विचारांना मोकळी वाट कशी करून द्यायची याच्यावरती बोलणार आहोत. याच्याशी संबंधित जो एक व्हिडिओ काल पब्लिश झालेला आहे तो तुम्ही आवर्जून बघा. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याच्यामध्ये आपण बोललेलो आहोत की नकारात्मक विचार ओळखायचे कसे. मनामध्ये जे जे निगेटिव्ह सेल्फ टॉक चालू असतं ते आपल्याला ओळखता आलं तरच आपल्याला त्याला दूर करता येईल किंवा त्याच्यातून बाहेर पडता येईल. त्याच्यामुळे आधी त्याचा उपयोग तुम्ही करून घ्या त्या व्हिडिओचा आणि नकारात्मक विचार कसे ओळखायचे याच्याबद्दल आधी जाणून घ्या. आणि मग आता ते ओळखल्यानंतर पुढची पायरी जी आहे की आपल्याला त्याच्यात त्याला मोकळी वाट करून द्यायची. आपल्याला नकारात्मक विचार मनातून घालवायचे नाही आहेत. बघा, शब्दांमध्ये सुद्धा किती अर्थ दडलेला आहे. जेव्हा आपण नकारात्मक विचार घालवायचे किंवा ते मला माझ्या मनातनं दूर करायचे असं जेव्हा म्हणतो तेव्हा एक नकळतपणे आपण स्वतःवरती प्रेशर टाकतो की कसंही करून मला ते दूर केलेच पाहिजेत किंवा ते कसंही करून मला मनातनं घालवले पाहिजेत. मग त्याच्यासाठी खूप आटापिटा आपण करतो आणि त्याच्यामुळे आपल्या मनावरती एक नकळतपणे ताण येतो, एक प्रेशर येतं की आपण ते कसंही करून ते गेले पाहिजेत, ते काय येत आहेत माझ्या मनात, ते यायलाच नाही पाहिजे, इतके वाईट विचार माझं मन करतंच कसं, आणि मग ते कसंही करून ते घालवले पाहिजेत, ते गेले पाहिजेत असं जेव्हा आपण म्हणतो ना तेव्हा त्याचं खूप प्रेशर येतं आणि त्याच्यामुळे ते विचार जातच नाहीत, जाता जात नाहीत. कारण ही गोष्ट समजून घ्या आधी की तुम्ही एखाद्या गोष्टीच्या मागे डेस्परेटली जेव्हा जाताना किंवा त्याच्यासाठी तुम्ही एक अटॅचमेंट ठेवताना तेव्हा ती गोष्ट तुमच्या अजून मागे लागते किंवा ती अजून वाढते. त्याच्यामुळे आपल्याला तिथे कुठलंही डेस्परेशन ठेवायचं नाही आहे, कुठलीही आपण म्हणूयात की आसक्ती नको तिथे की ते झालंच पाहिजे, झालंच पाहिजे आणि आत्ताच झालं पाहिजे, अट्टाहास नको. आपल्याला अगदी शांतपणाने, सहजपणाने त्याला मोकळी वाट करून द्यायची.
म्हणूनच नकारात्मक विचारांना मोकळी वाट असं मी टायटल शीर्षक यासाठीच दिलं की आपण सहजपणाने, अगदी शांतपणाने त्याला त्याचा रस्ता दाखवून देतोय आणि ते त्या रस्त्याने सहजपणे जात आहेत. असं जर झालं ना तर ते विचार परत पुन्हा पुन्हा मनात येणार नाहीत, निर्माणच होणार नाहीत आणि त्याची ताकदच तिथे संपून जाणार आहे. तर आता हे करायचं कसं? मुळात मागच्या जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर आपण म्हणालो होतो की तुम्ही लिस्ट आउट करायचे आहेत विचार तुमचे कोणते कोणते आहेत, घटना प्रसंग नाही, विचार कोणते कोणते विचार आहेत की ज्याच्यामुळे मला त्रास होतोय किंवा ज्याच्यामुळे मला दुःखी वाटतंय, निराश वाटतंय, उदास वाटतंय, चिंता वाटते, असे सगळे विचार. आता हे विचार आपल्याला आपल्यासमोर डोळ्यासमोर ठेवायचे आहेत पेपरवरती आणि आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला डोळे बंद करून शांत बसायचं आहे. सगळ्यात आधी 5 ते 7 मिनिटं आपल्याला पूर्ण मन लावून दीर्घ श्वसन करायचं आहे, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण शांत स्थितीमध्ये जाणार आहोत तेव्हा आपल्याला आता पुढचा टप्पा करायचा आहे नकारात्मक विचारांना मोकळी वाट करून देण्यासाठीचा. तर त्याच्यामध्ये काही मुद्दे मी तुम्हाला सांगते महत्त्वाचे, ते तुम्हाला फक्त स्वतःला त्यावेळेला सांगायचे आहेत. पहिला मुद्दा हा आहे की हे जे काही माझे विचार आहेत, हे जे मी स्वतःला सांगतो आहे ते कोणते कोणते विचार आणि कसले, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, त्यामुळे इथे मी ते पुन्हा रिपीट करत नाही, कारण त्याच्यामुळे मग व्हिडिओची लेंथ अजून वाढते आणि मग लोकं बघायचा कंटाळा करतात व्हिडिओ मोठा झाल्यानंतर. तर मग ते तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये जे आपण वेगवेगळे विचार कोणते कोणते असतात ते जे बघितले होते ते हवं तर बघून घ्या एकदा. आता हे विचार माझेच आहेत, मी तयार केलेले आहेत, माझी निर्मिती आहे आणि ह्याचा वास्तवाशी कोणताही संबंध नाही. म्हणजे मी दुर्दैवी आहे, माझ्या आयुष्यात काही चांगलं घडणारच नाही, हे कोणी लिहिलंय, कोणी सांगितलंय, किंवा माझ्या आयुष्यात वाईटच घडत राहणार आहे, किंवा एकदा घडलं म्हणजे पुन्हा पुन्हा तसंच घडणार आहे, किंवा वाईट घडलं म्हणून मी दुर्दैवी आहे, म्हणून माझ्या आयुष्याला काही अर्थच राहिला नाही आहे, किंवा काहीतरी चूक झाली म्हणून माझ्या व्यक्तिमत्वच पूर्ण बाद आहे, किंवा माझं आयुष्य फोल आहे, असं जर आपण म्हणत असू तर त्याला वास्तवाचा कोणताही आधार नसतो. हे आपण स्वतःला सांगतोय की हे माझेच विचार आहेत. पहिला मुद्दा, माझेच विचार आहेत, मीच निर्माण केलेत, याला वास्तवाचा म्हणजेच रियालिटीचा कोणताही आधार नाही, म्हणून मी याच्यावरती विश्वास ठेवणं बंद करत आहे. आत्तापर्यंत काय झालं, विश्वास ठेवला ना प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक नेगेटिव्ह थॉट्सवरती, की मला वाटतंय माझं आयुष्य निरर्थक आहे, मला वाटतंय मी एकटा आहे, एकटी आहे, मला वाटतंय माझ्या आयुष्यात अर्थ नाही आहे, मला वाटतंय की काहीतरी नकारात्मकच होणार आहे माझ्या बाबतीमध्ये, मला वाटतंय की लोक मला असं वागवतात म्हणजे मी असं असं आहे. सो हे जे मला वाटतंय आहे प्रत्येक वेळेचं ते मी तयार केले. हा ॲक्सेप्टन्स इथे खूप महत्त्वाचा आहे पहिल्या मुद्द्यामध्ये आपल्या, की मी मान्य करतो माझेच विचार आहेत, मीच निर्माण केलेले आहेत.
आणि ते विचार वास्तवाला धरून नाहीत किंवा रिअलिस्टिक नाहीत, म्हणून मी त्याच्यावरती विश्वास ठेवणं बंद करत आहे. विश्वास ठेवणं बंद केल्यानंतर त्याची ताकद खूप कमी होते, निघून जाते त्या विचारांची ताकद आणि ते विचार पुन्हा येण्याचे चान्सेस नाहीच्या बरोबर होतात, म्हणजे येतच नाहीत ते विचार, कारण तिथे आपण त्यांची ताकदच संपवतो ना. विश्वासच ठेवणं बंद केल्यानंतर ते विचार येण्याचं कामच नाहीये मनात. तर हा पहिला मुद्दा जो मी जे आता तुम्हाला सांगितलं तुम्ही ते लिहून घ्या आणि तसंच्या तसं स्वतःला सांगा. दुसरा मुद्दा, आता हे विचार रियालिटीला धरून नाही आहेत हे आपण सांगितलं, स्वतःला समजून घेतलं, मग ह्याचा उपयोग काय मला? कारण ते खरं नाहीच आहे ना. जे मी स्वतःला सांगितलंय नेगेटिव्ह, ते मी तयार केलेलं आहे, ज्याचा रियालिटीशी काही संबंध नाहीये. मग मी ते काय करू जवळ ठेवून? मी पुन्हा पुन्हा तो विचार करून मला काही फायदा होतोय का? झालाय का आत्तापर्यंत? नाही, नुकसानच झालेलं आहे. मग मी ते विचार पुन्हा पुन्हा ठेवून मनामध्ये मला त्याचा उपयोग नाहीये, it's useless, निरुपयोगी आहेत. मग निरुपयोगी गोष्टी आपण जवळ ठेवतो का? त्याच्यामध्ये आपली जागा, वेळ आपण खर्च करतो का? नाही. म्हणून मी या विचारांना माझ्या मनातून बाहेर जाण्याचा रस्ता दाखवत आहे. हा आपला दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा हा आहे की जसं मी सुरुवातीला म्हटलं की मी ॲक्सेप्ट केलंय, मान्य केलंय, माझेच विचार आहेत, मी तयार केलेले आहेत, माझी कल्पना आहे, वास्तवाला धरून नाहीत, म्हणून ती माझी कल्पना आहे. तर ती कल्पना आहे म्हणूनच ती हार्मलेस आहे, निरुपद्रवी आहे, त्याचा मला कुठलाही त्रास होणार नाही. म्हणजे मी जर म्हटलं की मी माझ्या आयुष्यात काही अर्थ नाही आहे, मी जर म्हटलं की मी दुर्दैवी आहे, मी जर म्हटलं की माझ्या आयुष्यात काहीतरी वाईट घडणार आहे, तर ते मुळात रियालिटीला धरून नाहीच आहे ना, ती कल्पना आहे ना माझी जी मी तयार केली आहे. मग ती कल्पना मला कसा माझा घात करू शकेल किंवा माझं काय नुकसान करू शकणार आहे? एखादी कल्पना मनात यायला हजारो येतात, त्या काहीच करू शकत नाहीत आपलं. मग तिसऱ्या मुद्द्यामध्ये आपण स्वतःला सांगतोय की ती कल्पना आहे आणि ती कल्पना पूर्णपणे हार्मलेस आहे, निरुपयोगी आहे, ती माझं कुठलंही वाईट करू शकणार नाही, त्याच्यामुळे माझं कुठलंही नुकसान होणार नाही, मी पूर्णपणे सुरक्षित आहे आणि म्हणून मी त्या विचारांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवत आहे. तिसरा मुद्दा झाला. आता हा चौथा मुद्दा शेवटचा आणि महत्त्वाचा, की ह्या वरच्या तीन कारणांमुळे, कुठली तीन कारणं, की एकतर ते वास्तवाला धरून नाही आहेत, दुसरं म्हणजे ते हार्मलेस आहे कारण ती कल्पना आहे, माझं नुकसान करू शकत नाही म्हणून ती निरुपद्रवी हार्मलेस आहे, आणि युजलेस आहे, त्याचा उपयोगही नाही आहे मला काही. या 3 कारणांमुळे या गोष्टीचा, या विचारांचा माझ्या आयुष्यात महत्त्व संपलंय. महत्त्व कशाला देतो आपण? जे आपल्याला उपयोगी असतं किंवा ज्याच्यापासून आपल्याला धोका असतो किंवा ज्याच्यापासून आपल्याला फायदा असतो त्याला आपण महत्त्व देतो ना. इथे तर हे उपयोगाचंही नाही आहे, ह्याचा फायदाही नाही आहे आणि ह्याच्यापासून कुठला धोकाही नाही आहे, कारण ही कल्पना आहे. मग याला महत्त्व मी का द्यावं? म्हणून मी या विचारांना महत्त्व देणं थांबवत आहे. माझ्यासाठी हे पूर्णपणे आपण त्याला म्हणूयात की महत्त्व नसलेले आहेत, म्हणजे त्याची जागा शून्य आहे माझ्या आयुष्यात त्या विचारांची, नकारात्मक विचारांची तिथे. म्हणून या कारणांमुळे मी या विचारांना बाहेर जाण्याचा रस्ता दाखवत आहे. आता हे 4 मुद्दे तुम्ही लिहून घ्या. लिहून घेतल्यानंतर पुन्हा पुन्हा ते रोज आधी म्हणा, सराव करा त्याचा, समजून घ्या ते. आणि मग जेव्हा तुम्ही डोळे बंद करून बसणार, आधी दीर्घ श्वसन करणार, त्याच्यानंतर हे 4 मुद्दे तुम्हाला एक एक करून स्वतःला म्हणायचे आहेत. आणि प्रत्येक मुद्दा संपल्यानंतर आपण सांगतोय की म्हणून या कारणामुळे मी हे विचार, नको असलेले विचार माझ्या मनाच्या बाहेर जाण्यासाठी त्यांना रस्ता दाखवत आहे. आता रस्ता दाखवत आहे म्हणजे काय, की कल्पना करा की तुमच्या मनातले हे विचार, नको असणारे निगेटिव्ह विचार तुमच्या मनातून दूर दूर जाताना तुम्हाला दिसतायत. एखादा बलून, फुगा जसा तुम्ही हवेत सोडलाय आणि तो हळूहळू हळूहळू वर चाललाय आणि खूप दूर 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 जातोय आणि तो डिसअपिअर होतोय, अगदी दिसेनासा होतोय. कुठलीही वस्तू जेव्हा तुम्ही सोडली हातातून आणि ती हलकी फुलकी वस्तू तुम्ही उंच उंच ती उडते आणि एका क्षणाला ती दिसेनाशी होते, तसेच हे विचार हळूहळू हळू वर जात आहेत आणि ते विलीन होत आहेत अंतराळामध्ये. म्हणजे ते तुमच्यापासून पूर्णपणे दूर चाललेले आहेत आणि तुम्ही त्यांना मोकळी वाट दिली आहे. ते विचार मुक्त आहेत, त्यांना कोणी बांधू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांचं काही कामच नाही आहे आणि म्हणून आता ते बाहेर चाललेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या विचारांना, नकारात्मक विचारांना मोकळी वाट करून द्यायची. खूप साधं सोपं आहे, तुम्हाला फक्त सरावाची गरज आहे. म्हणजे एखादा व्हिडिओ ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर, त्यातले मुद्दे समजल्यानंतर ते पुन्हा पुन्हा वापरणं, त्याचा सराव करणं, यातच सगळ्या गोष्टी आल्या. आणि हे करून बघितल्यानंतरच समजेल की त्याचा आपल्याला कसा उपयोग होतो आहे. आणि उपयोग 100% होतो जेव्हा आपण श्रद्धेने, विश्वासाने, मनापासून ती गोष्ट करतो. त्यामुळे नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे आणि आयुष्यात चांगल्या गोष्टी आकर्षित करण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मदत पोहोचत राहावी याच्यासाठी शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.